बापूजी नगर येथील गाळेधारकांना घरात सूट द्यावी अशी मागणी माजी आमदार आडम मास्तर यांनी पालिका आयुक्तांकडे केली आहे.
मंगळवार दिनांक 11 मार्च रोजी बापूजी नगर गाळेधारकांनी माजी आमदार नरसय्या आडम व माजी नगरसेविका कामिनी आडम यांच्या नेतृत्वाखाली शिष्टमंडळाद्वारे सोलापूर महानगरपालिका आयुक्त डॉ. सचिन ओंबासे यांना निवेदन दिले. या शिष्टमंडळात ॲडव्होकेट अनिल वासम, गोविंद सज्जन, मोहन कोकुल, नरसिंग म्हेत्रे, नारायण मोरे, जनार्दन पोळ, लक्ष्मण वल्लापोलू, शिवानंद आसादे आदींची उपस्थिती होती. या निवेदनात सन 1966 साली झोपडपट्टी निर्मूलन कार्यक्रमाअंतर्गत म्हाडाच्या वतीने सोलापूर येथील बापूजी नगर येथे सदनिका बांधण्यात आली. या वसाहतीत मागासवर्गीय, आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक, बेघर आणि असंघटित कामगारांचा समावेश असून हे अत्यंत गरीब आहेत. यांना शासन गलिच्छ वस्ती निर्मूलन होऊन पक्के घर मिळावे म्हणून या भागातील 240 लाभार्थ्यांना सदनिकांचे वाटप केले. सदर सदनिका ताब्यात घेऊन त्यांचा घरगुती वापर आजमितीस चालू आहे. सदर म्हाडामार्फत भाडे खरेदी तत्वावर गाळेधारकांना देण्यात आले. महाराष्ट्र हाऊसिंग डेव्हलपमेंट सोलापूर यांच्या अखत्यारीत आहे तथा सोलापूर महानगरपालिका कर आकारणी विभागामार्फत या सदनिका धारकांकडून दरवर्षी सार्वजनिक कर, साफसफाई पट्टी, सार्वजनिक पाणीपट्टी, खासगी पाणीपट्टी, युजर चार्जेस, इतर कर, घनकचरा व्यवस्थापन, स्वच्छता व आरोग्य उपविधी कर, शिक्षण कर, रोजगार हमी, नोटीस फी, वॉरंट फी, थकबाकीवरील शास्ती, अवैध बांधकामाची शास्ती, इतर शास्ती अशा स्वरूपाचे कर आकारले जाते. बापूजी नगर वसाहतीतील गरीब कष्टकरी मागासवर्गीय रहिवाशांना देण्याकरिता महाराष्ट्र शासनाच्या मंजुरीच्या अधीन राहून बापूजी नगर येथील गाळेधारकांना व्याज व दंड पूर्णतः सूट देण्यात येत आहे, असा ठराव करण्यात आला. याची गांभीर्याने नोंद घ्यावी.